अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजेच नागपंचमी कधी आहे, त्याची तारीख, शुभ मुहूर्त, त्याचबरोबर आपण त्या नागपंचमीचे महत्त्व जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर नागपंचमीची जी कथा आहे, म्हणजे नागपंचमी साजरी करण्यामागे जी कथा आहे ती पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळींनो, भारतीय संस्कृती आपल्याला मानव तसेच मानवेतर सृष्टीकडे प्रेमाने पाहायचे शिकवते. आपल्या संस्कृतीने पशु, पक्षी, वृक्ष, वनस्पती सर्वांशी आत्मीयतेने संबंध जोडण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या येथे गायीची पूजा होते. कित्येक भगिनी कोकिळा व्रत करतात. कोकिळेचे दर्शन होईल किंवा तिचा स्वर कानी पडेल तेव्हाच भोजन करायचे असे हे व्रत आहे. आपल्या येथे पोळा महत्त्वाचा सण आहे. या दिवशी बैलाचे पूजन करण्यात येते. वटसावित्रीच्या व्रतामध्ये वडाच्या झाडांची पूजा केली जाते. परंतु नागपंचमीच्या दिवशी जेव्हा नागाचे पूजन आपण करतो त्यावेळी तर आपल्या संस्कृतीची वैशिष्ट्याची विलक्षणता दिसून येते. आपल्या भारतीय संस्कृतीत नागांची पूजा अनेक प्रकारे केली जाते. जसे शिवशंकर आपल्या गळ्यात नाग धारण करतात, भगवान विष्णू शेषनागाच्या शय्येवर पहुडलेले असतात व गणपतीच्या कमरेस बंद म्हणून नागच असतो. नागाची आता आपल्याला पाहायचं आहे की नागपंचमी ही कधी आहे, त्याचबरोबर नागपंचमीचे आपल्याला मुहूर्त, जो पूजेचा मुहूर्त आहे, शुभ मुहूर्त, तो पण जाणून घ्यायचा आहे आणि नागपंचमी सणाचे महत्त्व, त्याचबरोबर त्यामागची कथा पण आपण आता पाहूया. तर मंडळींनो, आपणास नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला साजरा केला जातो. श्रावण महिना हा भगवान शिवाला सर्वात प्रिय आहे. या महिन्यात भगवान शंकरांची विशेष पूजा केली जाते. यासोबतच या महिन्यात भोलेनाथांच्या आवडत्या नागदेवतेची पूजा केली जाते. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील पहिला महत्त्वाचा सण आहे. धार्मिक मान्यतेनुसार शुक्ल पक्षाच्या पंचमीला नागांची पूजा केल्याने कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते. ज्यांना कोणाला कालसर्प दोष कुंडलीमध्ये सांगितला असेल त्यांनी आवर्जून या शुक्ल पक्षाच्या पंचमीला नागांची पूजा मनोभावे श्रद्धेने करावी. तसेच सर्पदंशाची देखील भीती कमी होत असते. आता यंदा नागपंचमी कधी आहे? तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की यंदा श्रावण 2024 हा जुलै महिन्यात म्हणजे जुलै महिन्यापासून हा विधी म्हणजे लागले होते आणि आता ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्या श्रावण महिन्यात सुरुवात झालेली आहे 5 ऑगस्टपासून. त्याचबरोबर यावर्षी नागपंचमी ही 9 ऑगस्ट 2024 म्हणजे शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. हरियाली तीजच्या 2 दिवशी नागपंचमी येते.
म्हणजे ज्या ज्या विभागाप्रमाणे कोणी कोणी नागपंचमीला तीज म्हणतं, कोणी हरियाली म्हणतं आणि आपल्या maharashtra मध्ये नागपंचमी म्हणून ते प्रसिद्ध आहे. तर नागपंचमीला शेष, पद्म, कंबल, शंखपाल, नाग, अनंत, वासुकी, कालिया, तक्षक इत्यादींचे ध्यान करताना नागाची मूर्ती बनवून पूजा केली जात असते. तसेच या दिवशी अनेक ठिकाणी सापाला दूध पाजण्याचे विशेष महत्त्व देखील आहे. आपल्या maharashtra त नागपंचमीच्या दिवशी वारुळाची पूजा देखील केली जाते. महिला या दिवशी वारुळाची पूजा करून आपल्या भावांच्या संरक्षणासाठी प्रार्थना करतात. त्याचबरोबर ज्या बहिणींना भाऊ आहे त्या भावांसाठी प्रत्येक बहीण ही नागपंचमीच्या दिवशी किंवा नागपंचमीच्या अगोदर आदल्या दिवशी म्हणजे गुरुवारी उपवास करत असते. तर मंडळींनो, नागपंचमीच्या दिवशी आपला शुभ मुहूर्त कोणता आहे पूजेचा ते पाहूया. श्रावण मासातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 9 ऑगस्ट रोजी सकाळी 12:36 पासून सुरू होईल दुपारी आणि 10 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे 3:14 वाजेपर्यंत समाप्त होऊन जाईल. त्यामुळे नागपंचमीसाठी पूजेचा सर्वोत्तम काळ सकाळी 6:01 सुरू होईल ते 8:37 म्हणजे 8:45 पर्यंत असेल. आणि ज्यांना कोणाला या शुभ मुहूर्तामध्ये पूजा करणे शक्य नाही ते दिवसभरामध्ये कधीही करू शकतात, काही हरकत नाही. त्याचबरोबर आता आपण या नागपंचमीच्या मागे जी पौराणिक कथा आहे ती पाहूया. तर पौराणिक कथेनुसार नाग हे काश्यप व कद्रू यांचे पुत्र होते. यातील अष्टनाग प्रसिद्ध आहेत, ते म्हणजेच 8 नाग. अष्टनाग म्हणजे 8 नाग. अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कर्कोटक, शंख, कुलिक ते प्रजेला त्रास देऊ लागले. म्हणून ब्रह्मदेवाने त्यांना शाप दिला की तुम्ही तुमच्या सावत्र भावाकडून म्हणजे गरुडाकडून मारले जाल व जनमेजयाचे सर्पसत्रात तुमचा नाश होईल. या भागातील अनंत, वासुकी हे मानवाला अनुकूल व तक्षक, कर्कोटक, कालिय हे सर्व देव मानवांचे कट्टर वैरी होते. या दोन्ही प्रकारच्या नागांची पूजा होत असते. कृतज्ञपोटी उपकारांची व भीतीपोटी विघातकांची नागपूजेबरोबर नागांची व्रते होतात. यमुनेच्या डोहात कालिय नावाचा महाविषारी सर्प नाग होता. त्याच्या साध्या फुत्कारणाने सुद्धा सर्व काही भस्मसात होत असे. भगवान श्रीकृष्णांनी कालिया नागाला मारले व गोकुळातील लोकांचे रक्षण केले. तो दिवस म्हणजेच श्रावण शुद्ध पंचमी म्हणजेच नागपंचमीचा होता. तेव्हापासून लोक नागांची पूजा करू लागले. तसेच त्यास लाह्या, दूध हे सुद्धा देऊ लागले. या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णांची पूजा करतात. या दिवशी अंगणात रांगोळीच्या टिपक्यांचे नाग काढतात किंवा पाटावर चंदनाने 5 फण्यांचा नाग काढतात व या नवनागांची नावे घेऊन यथासांग पूजा करत असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की नागपंचमीच्या मागे योग्य कथा काय आहे, पौराणिक कथा. त्याचबरोबर नागपंचमी आपली ही जी संस्कृती आहे ती आपणास काय सांगते ते पण पाहूया.
तर आपली भारतीय संस्कृती सर्वांवर प्रेम करायला शिकवते. तसेच पहिले तर नाग हा रानावनात राहणारा प्राणी, पण पावसाळ्यात त्याचे घर पाण्याने भरते म्हणून तो गावात येतो, घराच्या वळचणीला बसतो. तो अतिथी पाहुणा असतो म्हणून त्याचे पूजन करायचे. नागाला वनात राहणेच आवडते, त्याला पावित्र्य आवडते, त्याचबरोबर स्वच्छता आवडते, सुगंध आवडतो, तो फुलाला जवळ करतो. नागांचा आणखी एक गुण म्हणजे ते शेतांची राखण करतात, जसे की उंदीर, घूस इत्यादी शेतात येऊ देत नाही. हे सुद्धा त्यांचे एक उपकारच आहे. नागाची पूजा म्हणजे विषारी सर्पातलाही चांगुलपणा पाहावयास आपणास मिळत असतो आणि हीच आपली संस्कृती आपल्याला सांगत असते नागपंचमी या सणामधून. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की नागपंचमी यंदा कधी आहे, तिचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे ते पण तुम्हाला कळालं असेलच आजच्या व्हिडिओमधून. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.